Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आता चालल्या गॅस भरायला गाडीत. चला आता निघलो मस्तपैकी गॅस भरायला जायला चाललो माफ्यालाच, कारण इकडं काय आपल्याला स्पेशल भेटत नाही, काय नाही. न भेटला तरी तो एकदम कमी असतो, तो आपल्याला काय जमत नाही. मग त्याच्यापेक्षा आपण आता माफ्याला गेलो म्हणजे कसं टेन्शनच नसतो आपल्याला. तर आता चाललोय, पोचलोय आपल्या पूजा पंजाब हॉटेलचे जवळपास. चला आता भेटू डायरेक्ट पंपावर गेल्यावरच. गॅस फक्त आपल्या एकशे एकसष्टच गेला, जास्त नाही गेला गॅस, कारण ऑलरेडी गॅस होता गाडीमध्ये आपले. आता इकडे बघा आपला भाई नाईटचा मित्र, पहिला नाईटचा मित्र आपला सुनील भाई. चल पहिला आलो ना नाईटला की ह्योच मला सकाळी सकाळी भेटायचा आहे का पहिला. चला भेटू आपण. वगैरे तर भरली आणि येता येता सविताने रिद्धीला पिझ्झा सांगलेला, तो पिझ्झा आणि चीज क्यूब आणल्या. सो चला या आता तो तिला देऊन ठेवतो. घ्या मॅडम. ते नाही आहे भेटलं मग बस रिक्षा घेऊन ताईला आणायला, कारण ताई मी आलो तरी ताई आली नव्हती, मग त्याच्या मुलं ताईला आणायला गेलो. मग ताई वरती चढली आताच. ती बघ ती बघा वरती ताई चढते बघा. आता इथं दात बघा, इथं इथं तोंड बघा, तोंड इथं कसा लाल लाल झाला असेल, तोंड बघा कसा लाल लाल झाले बघा. तुझा नको हा, तुझा काय नाही, खा चावा घे. हय आवडा चावा खा, चावा घे, चावा घे, त्याला दाखव लाल लाल आहे मस्त, घे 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 घे. दोघे तो देत आणि खेळते बघा दोघी कशा. तर बघा कशी माऊ मोबाईल बघत, रिती बी माऊ हे बघत, ही लोक बसल्या जेवायला. कोण येतं आता अजून? बाबा बी बसतात. बाबा वरती बसता, इथं खाली बसता. कणले बाबाला भाकर, बाबाला कणले. अरे यार मना माझं वांद केलं तुम्ही, बाबांनी दिली खुर्ची. काय झालं, गेला बेटा, गेला ग. माझी पोर सांगते गेला. बघा माझी पोर सांगते पप्पा गेला बोलते, पण हाय चालू, आवाज नाही येत ना, म्हणजे आवाज मी कमी केला त्याचा म्हणून. हे आहे ना हसून दाखव, ना हसून <laughs> कशी हसते बघा, हसून दाखव जोरात कशी हसते, हसते कशी हसते जोरात, जोरात हसते कशी हसते, हसून दाखव ना, हसून दाखव जोरात कशी हसते ती. <laughs> बघा अशी हसते.
सविताने काय केले आपल्याला पिझ्झा पार्टी. <laughs> आज पिझ्झा. हो तिथं खपलेला गोड बनव का यांची देऊ तिला. हा हे बघा मस्त की तिने पिझ्झा दिले आपल्याला. बसल्या मस्त की जेवायला ना आज आपल्याला पिझ्झाच बनवणार आहे, सविता बनवले. सो चला या खायला. आता मी पण खाऊन घेतो. इकडे माझी रिद्धी पण खाते बघा पिझ्झा. आपल्याला जरा चीज संपला, सविता सांगते चीज क्यूब घेऊन या, कारण मी आणले होते ते त्याच्यामध्ये काय झाला नाही ते, तर ती बोलते चीज घेऊन या. मी आता चालल्या चीज आणणार. चला दाखवतो लगेच. पाण्याने यायची घे ग. हां घे.
थोडा एक तो.
हा एक मिनटं फोडतो. इकडे बघ कशी बनवते बघा ही. तिला सगळा येते क नाही तिला सगळा काय बनवता येते तिला. आता मला फोडा चांगले. एका हातात कॅमेरा आहे, एका हातात हा फोडतो आता. कडक आहे का?
हा खोला त्याला हे करा.
हा हे बघ कडक झाले तो एकदम. त्याने फ्रीजांचा कडला ना आता. सर तुम्हाला दाखवतो, थांबा जरा, माझ्या काय फोडा जमत नाही. आम्ही आता आलोय चिंचोलकर धाब्यावर, आम्हाला पार्सल सांगितले. सो आलो इकडे घ्यायला. आता निघलो इकडनं. रिद्धीच्या हातात काय आहे तुझ्या हातात बेटा? आतू संजय लॉलीपॉप आहेत ना. आणि आपला ट्रिपल राईस आहे माझ्या हातात. आपण भाऊजींच्या धाब्यावरती आलतो आज. सो चला आता आपण निघू लगेच इथून. हा बेटा
आयफोन भिजला तरी खराब नाही होत.
नाही, चला या आता बसतो आपल्या गाडीत मस्तपैकी. चल हो बेटा बस चल आता निघू आपण घरी ना. चला आता घरी गेल्यावर भेटतो मी तुम्हाला. आता आलोय घरी मस्तपैकी आपल्या घेऊन पार्सल ना बेटा. आमचा व्हेज आहे, त्यांचा ताई संचा नॉन व्हेज आहे, म्हणजे ताई संचा लॉलीपॉप आहेत आणि आमचा व्हेज राईस आहे, ट्रिपल राईस आहे. हे बघा त्यांचा मस्त की इकडे बघा या यांची तयारी बघा, तयारी इकडे बघा यांची तयारी बघा. हे बघा खुश बघ ताई बघा, ताईचं लॉलीपॉप बोलले तर ताई खुश बघा किती आहे. आई शप्पथ ताई असत फुल फुल असत ताई. कोण आहे बाबा सांगतोय कोण
ए लॉलीपॉप देईल आता.
तिकडे ए दे त्यांचं दिलं का?
ते काय दिले?
यो माझ्या पोरीला भरो माझा राई यो सूप बी बघ त्यांनी तो बोलले की
तू राईस खाते ना?
माझं पिल्लू हे का नाही.
बघू का राईस?
आमचा प्युअर व्हेज आहे हो, व्हेज मंचुरियन ट्रिपल राईस आहे. आणि रिद्धी माझी खाते लॉलीपॉप. दीदी दाखव लॉलीपॉप तुझा. ए आणि इकडं ताई त्यांचा काय ताई ताईंचा मटण लॉलीपॉप भात.
मटन.
आणि माझी माऊ बी लॉलीपॉप खाते. खा बेटा खाऊन दाखव बघा कशी चावते बघा लॉलीपॉप माझी माऊ. चला या आपण आता जेवून घेऊया आणि मग भेटूया तुम्हाला.
थोडा वेळ आता जेवपर्यंत थांबतो मी, तो नंतर मग तुम्हाला दाखवता काय करतो ते. आता आज काय काय काम केलं ना ते बी दाखवतो मी तुम्हाला, सांगतो नंतर थोड्या वेळात जेवल्यानंतर. ना अख्खा रूम साफ करून घेतला, कारण आपल्याला इथं आता कलर मारायचा आहे. त्याच्यासाठी हे सगळा पसारा बेडरूममध्ये जेवढा होता तेवढा सगळा गाडी काढून टाकला मी. आणि आता यो ही दोरी पण सोडीन थोड्या वेळात, कारण मग उद्याला तो पेंटर येईल ना तेव्हा मग तो दाखवतो तुम्हाला मी. इकडे बघा सगळं साफसफाई करून घेतली अख्खी बेडरूमची. सो आता जेवण बिवण जाऊन लय टाईम झाला आपल्याला. आता इकडे बघा माऊ, माझी माऊ बघा अजून माझी जागी आहे सगळी. आणि सविता बघते जी इयरफोन, रिद्धी बघते इकडे मोबाईल, टाइमपास बघा कशी करते बघा. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू. चला.